नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसानचा सोळावा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तर ते हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत व कोणत्या जिल्ह्यांमध्येच वाटप होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही सोळावा हप्ता आहे पी पी एम किसानचा ते जमा होणार आहे. त्याचप्रमाणे त्याचा नमोचा दुसरा हप्तासुद्धा त्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर बरेच शेतकरी यापासून वंचित आहे की त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचा त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं जमा होत नाही आहे. तर त्यांनी लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये पी एम किसानचा सोळावा हप्ता त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा इथं जमा होणार आहे. तर ते यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्यांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, तर नमोचे किती हप्ते जमा झालेले आहेत, पी एम किसानचा किती हप्ते मिळालेले आहेत व तुमच्या पी एम किसानच्या कायच्यामध्ये त्रुटी आहे ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर तुम्हाला एक स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून इथून चेक करू शकता. किंवा तुम्हाला इथं एक रजिस्ट्रेशनचा नंबर दिसेल, यावरती क्लिक करून तुम्हाला दोन प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता, एक मोबाईलचा नंबर, त्यानंतर आधारच्या थ्रू. आधारच्या थ्रू टाकल्यानंतर तुमचा आधारला जो नंबर लिंक आहे तर इथून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून गेट डाटावरती क्लिक करून एक ओ टी पी टाकून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन मिळवू शकता. त्यानंतर इथं पुन्हा तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करून ओ टी पी टाकून तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहे व तुम्हाला हप्ता का मिळत नाही आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला इन्स्टॉलमेंटचे जे काही पंधरावं इन्स्टॉलमेंट पंधरा नोव्हेंबरला झाला होता त्याच्यावर क्लिक करून जे आहे तुम्ही दुसऱ्या पोर्टलवरती सुद्धा याल, तर यावरती तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला इथं मिळत जातील. त्यानंतर जे आपल्याला जे काही लिस्ट चेक करायची आहे तर बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेट आहे म्हणजे आपला जो काही डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर आपला जो काही पहिले आपण आपला जे काही स्टेट सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तिथं तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव येईल, डेमोसाठी एखादं गाव आपण इथून सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर त्या गावामध्ये किती जे काही गावाचे नाव दिसतील, त्यानंतर गेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचे आहे. तर इथं जे काही अपडेट झालेलं आहे तर एक नऊ एक दोन हजार चोवीस, त्यानंतर इथं टायमिंगसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. तर आताची लिस्ट अपडेट झालेली आहे, तर यांनाच पी एम किसानचा आणि नमोचा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे नाव आहे की नाही यामध्ये चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.